नमस्कार मंडळी, मी वर्षा वर्षा घुगेज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. बऱ्याच वेळेस प्रश्न पडतो की भाजीला काय बनवावं, तेच त्या भाज्या खाऊन कंटाळा येतो तेव्हा किंवा घरात कुठलीही भाजी नसेल तेव्हा ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी आपल्याला ना इथे चार चम्मच बेसन पीठ घ्यायचे. बेसन पीठ मी हे चाळून घेतलेलं आहे. एक चार चम्मच बेसन पीठ, त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालणार आहोत. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि एक दोन चम्मच एवढंच पाणी घालून आपल्याला ह्याचं बॅटर बनवायचं आहे. थोडं घट्टच बनवायचं आहे, पतलं करायचं नाही आहे. जर पतलं केलं तर भाजी व्यवस्थित होणार नाही. आम्ही ना प्रत्येक वेळेस ही भाजी बनवतो आणि मुलंही पण आवडीनं खातात. त्यासाठी आता आपल्याला परत एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा आहे, तो कट करून घ्यायचा आहे. हवी तेवढी कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो पण कट करून घ्यायचा आहे. हे सर्व व्यवस्थित कट झालं की त्यानंतर आपण एक पॅन घेणार आहोत. पॅनमध्ये आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. एक साधारण चार ते पाच मिनटं आपण हा कांदा परतवणार आहोत. याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतवायचा आहे. याच्यासाठी मी थोडंसं याच्यामध्ये तेल घातले. तेल घातल्यामुळे कांदा अगदी मस्त होतो. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे धने पावडर अर्धा चम्मच घातले. आपण हे व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये मी ओलं नारळ घातले. हवं तर तुम्ही सुक्कं पण घालू शकता. एक साधारण दोन ते तीन मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित हे भाजलेलं आहे. आता याला थंड करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. त्यामध्ये मी लसूण घातला आहे आणि एक चम्मच तिखट घातलं आहे आणि त्यानंतर थोडंसं मीठ घातलं आहे. लसूण मी कच्चाच घातला आहे. कच्चा घातल्यामुळे ह्याची चव ना आणखीन वेगळी येते. आता आपल्याला एक चार पळ्या तेल घ्यायचं आहे. या भाजीमध्ये थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त असतं, हवं असल्यास तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक चम्मच जिरं आणि मोहरी घालणार आहोत. त्यानंतर आपल्याला हा कांदा कट केलेला घालायचा आहे. आता कांदा दोन मिनटं फ्राय होऊ द्यायचा. थोडासा नरम झाला की त्यामध्ये आपण जे वाटप बनवून घेतलं आहे ते ह्याच्यामध्ये घालायचं. वाटप जेव्हा आपण बनवतो त्यावेळेस जर तुम्हाला वाटलं की याच्यामध्ये पाण्याची आवश्यकता आहे तर थोडंसं टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. नाहीतर मग आपण ज्यावेळेस हे वाटप परतवतो त्यावेळेस ते व्यवस्थित परतल्या जात नाही. आता छान तेल सुटायला लागलं की त्यामध्ये कांदा लसूण मसाला, थोडासा गरम पाव मसाला, त्यानंतर धणे पावडर आणि काश्मीरी लाल मिरची पावडर मी हे सर्व आता मिक्स करून घेतलं. आता एक याला दोन ते तीन मिनटं परतवायचं तेल सुटेपर्यंत आणि त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडी कोथिंबीर. मीठ थोडंसंच घालायचं कारण आपलं मीठ अगोदर पण आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं घालायचं. आता त्यानंतर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक साधारण ग्लास एक ग्लास पाणी घेऊन ते आपण ह्याच्यात घातले. सगळं एक दीड ग्लास पाणी आहे. आता आपल्याला छान उकळी आली. आता आपण एक पायपिंग बॅग घेऊ. तुमच्याकडे जर पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही दुधाची पिशवीसुद्धा स्वच्छ धुवून वापरू शकता. आता आपण जे बॅटर बनवलं आहे ते ह्याच्यामध्ये काढून घ्यायचे आणि त्याला पायपिंग बॅगला खालच्या साईडला एक छोटंसं छिद्र करायचे आणि ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. पण हे टाकते वेळेस आपल्याला शक गॅस फुल ठेवायचा आहे. जर गॅस कमी असेल तर आपण जे वरतून बेसन पिठाचे छोटे छोटे बुंदीसारखे गोळे टाकतोय ते खाली जाऊन बसतात, त्यामुळे गॅस फुल ठेवायचा आहे आणि भरपूर अशी उकळी आल्यानंतरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. अगदी मस्त अशी भाजी होते आणि चवीला पण फार छान लागते. तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघू शकता एक दोन ते तीन मिनटानंतर आपले हे गोळे व्यवस्थित वरती येतात. हे बघा, म्हणजे आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. एक दोन मिनटानंतर मी थोडीशी परत वरतून कोथिंबीर टाकली आणि आपली भाजी रेडी आहे. तुम्हाला नक्की बनवून सांगा आणि कमेंट करून सांगा.